एकूणच नवी मुंबई महापालिका पंच्याण्णव ते दोन हजार वीस पर्यंत यावेळेला नवी मुंबई महापालिका भाजपचे येणार येणार महापौर रायगड नगरपालिका भाजपचाच महापौर होणार आता ठाणे कल्याणमध्येच सुरस आहे परंतु मी तु तुम्हाला सांगतो तुम्ही इथे रिझल्ट निघाल बदलापूर आणि अमरनाथला की कल्याण सुद्धा साफसफाई होऊन जाईल ठाण्यात सुद्धा साफसफाई असण्यासाठी करायला लागतं मनात असणं ते नुसतं मनात फिरून जमत नाही त्याच्यासाठी प्रयत्नाची पराकट्टा करा बघाशी नाना सुरेश साईटप्रमाणे कुठलीही कमतरता तिथे राहता का ठाणे जिल्हा परिषद भाजपचीच येणार पालघर जिल्हा परिषद भाजपचीच येणार पालघर मधल्या चारच्या चारही नगरपालिका भाजपच्या येणार बदलापूर पण भाजपचे येणार ना अंबरनाथ पण भाजपचे येणार <णेवस्थिति> आता तुम्ही आमच्या तर राहिलं शिल्लक काय सगळंच भाजपचं येणार कोणी जर आम्हाला जर प्रेमानं समजून सांगितलं तर आम्ही प्रवासामध्ये बरोबर घेऊ म्हणजे गाडीमध्ये अडचण झाली तरी आम्ही अडचण सण करू परंतु जर कोणी बाप व्हायचा प्रयत्न केला तर त्याला त्याचा बाप काढायचा